मिरज शहरातील मिशन चौकात घडलेली घटना आदर्श दाखवून गेली, जिथे माणुसकीचा खरा अर्थ पोलिसांच्या वर्दीतून समोर आला. एका दुर्दैवी आईला आपल्या लहान बाळासोबत शहराच्या चौकात बसून भिक्षा मागत असल्याचं दृश्य पाहून एक पोलीस अधिकारी क्षणभर स्तब्ध झाला. त्या लहान मुलाच्या निरागसतेने आणि त्या आईच्या विवशतेने त्याचं मन हेलावलं. वर्दीची मर्यादा बाजूला ठेवत त्या अधिकाऱ्याने आपल्या माणुसकीचा प्रत्यय दिला. त्याने जवळच्या दुकानात जाऊन स्वतःच्या पैशांनी आवश्यक रेशन सामान खरेदी केलं आणि त्या भिक्षा मागणाऱ्या आईकडे गेला. तिला रेशन किट दिलं तेव्हा त्या आईच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला, तो शब्दांच्या पलीकडचा होता. तिला आणि तिच्या बाळाला जेवणाचा आधार मिळालाच, पण त्या क्षणी त्या अधिकाऱ्याने तिच्या मनात एक नवीन आशा पेरली. हा क्षण केवळ रेशन देण्याचा नव्हता, तर तो होता माणुसकीची मशाल पेटवण्याचा. अशा कठीण परिस्थितीत एखादा माणूस आपल्यासाठी मदतीचा हात पुढे करतो, तेव्हा तो केवळ मदत करत नाही, तर आत्मविश्वास आणि समाजावरील विश्वास देखील पुनःप्रस्थापित करतो. हा पोलीस अधिकारी फक्त आपल्या कर्तव्यातच नव्हे, तर आपल्या माणुसकीच्या वृत्तीनेही प्रेरणादायी ठरला आहे. त्याच्या या कार्यामुळे मिरज शहरातील पोलीस दलाचे नाव उंचावले आहे. मिरजच्या रस्त्यावर घडलेल्या या साध्या पण हृदयस्पर्शी घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केले की वर्दीतला माणूस केवळ कायद्याचा रक्षक नसतो, तो माणुसकीचा आदर्शही असतो.